बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही Shivsena ek vaadal आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्रात शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. निवडणुकांचं बिगुल वाजलं बरं का शिवसैनिकांना. कालपासून राज्यामध्ये एक आदर्श आचारसंहिता लागू झाली. या सगळ्यामध्ये एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन मी तुम्हा सर्वांसमोर येतोय. जर या विषयाकडे दुर्लक्ष झालं तर भविष्यात आपल्याला याची फार मोठी किंमत भविष्यात होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये आणि विशेषतः महानगरपालिका, मेट्रो महानगरपालिका या निवडणुकांमध्ये आपल्याला मोजावी लागू शकते. हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे आणि विषय आहे सोशल मीडियाचा. आज आपण तळागाळात उतरून काम करत आहात, अगदी बांधा बांधावर जाऊन काम करत आहात, पण त्या सगळ्या गोष्टी त्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण समाज माध्यमांवर किती देतो, आपण जे तळागाळात उतरून काम करतो त्याची माहिती समाज माध्यमांमध्ये किती येते मला माहीत नाही. खेदाने व्यक्त करावं लागेल, आज भारतीय जनता पक्षाबरोबर आपण एवढी वर्ष युतीमध्ये होतो. भारतीय जनता पक्ष कमीनापण या त्याच्या खास वृत्तीवर कायम काम करत राहिला, कमीनापण, आणि जबाबदारीने हे शब्द वापरतो. आपण भारतीय जनता पक्षाबरोबर राहून त्याचं कमीनापणही कधी शिकलो नाही आणि त्याच्या इतर काही वृत्तीही शिकलो नाही. आपण काहीच शिकलो नाही. आपण फक्त भारतीय जनता पक्षाला आपल्या मैत्रीचे फायदे करवून देत राहिलो. हे खेदाने व्यक्त करावं लागेल, सत्य आहे ही गोष्ट. आज बघा तुम्ही, ह्या कमीनापणाचा एक भाग म्हणून आज आपला पक्ष फुटला. चला त्याला आपण बाजूला ठेवूया. दुसरी गोष्ट लक्षात घ्या, भारतीय जनता पक्ष अगदी याद्यांमध्ये घुसून याद्यांमध्ये काय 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 बदल करता येतील, म्हणजे एका यादीमध्ये समजा बाराशे मतदान असेल, बाराशे मतदानापैकी समजा हे चारशे मतदान असं आहे जे मला मतदान करणार नाही याची माहिती त्यांना कळाली, तर या मतदारांची नावं कशी त्या मतदार यादीतून हटतील आणि त्याऐवजी या चारशेच्या ऐवजी इतर चारशे, मग ते बोगस असो, कसेही असो, दुबार असो, तिबार असो, हे कसे घुसतील, अशा प्रकारची तजवीज केली जाते. अनेक पुरावे आपण दाखवले त्या बाबतीत. आता तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट ज्याच्यासाठी आजच्या ह्या व्हिडिओचा मी खटाटोप घातलाय ती गोष्ट तुम्हा सर्वांसमोर घेऊन येतो. सोशल मीडिया, सोशल मीडियावर भारतीय जनता पक्ष सर्वात जास्त काम करतो, ज्याला I T sale आपण म्हणतो, जे काही असेल त्याला आपण व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी म्हणून चिडवतो वगैरे, सगळं काही असेल, पण मेट्रो सिटीजमध्ये ह्या गोष्टी इम्पॅक्ट करून जातात. आता मेट्रो म्हणण्यापेक्षा ग्रामीण भागातही आता ह्या गोष्टी काही लपून राहिलेल्या नाहीत. प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे, प्रत्येकाकडे त्या तो डेटा आहे, मोबाईल डेटा आपल्याला माहिती असेल. या सगळ्या गोष्टी, मग फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, ट्विटर असेल ज्याला आपण एक्स अकाउंट म्हणतो, किंवा इतर यूट्यूब माध्यम असेल, इतर माध्यम असतील, सगळ्यांवरून ह्यांचे फेक नेरेटिव्ह सेट केले जातात.
आता फेक नॅरेटिव्ह म्हणजे काय, की शिवसेना कशी मुस्लिम धार्जिनी झालेली आहे, शिवसेना कशी हिंदुत्वाच्या बाजूला गेलेली आहे, बाजूने बाजूला सोडून गेलेली आहे हिंदुत्वाला, या सगळ्या गोष्टींचे नॅरेटिव्ह सेट केले जातात आणि यामध्ये ते खेदाने सांगतो यशस्वी देखील होतात. फालतूचे व्हिडिओ बनवायचे. मी एक त्यांचं कुठलं तरी एक चॅनल पाहतो, चॅनल कसलं ते फेसबुकवरचं एक माध्यम पाहतो, फशीव सेना नावाचं, फशीव सेना, हिरव्या रंगामध्ये उलटी मशाल दाखवलेली आहे त्याच्यावर. ज्या दिवशी शिवसैनिकांना सांगतो, ज्या दिवशी आता मी ह्या सगळ्या गोष्टी आता इथे उघड करणार नाही, काही गोष्टी ह्या बंदिस्त बंद मुठीतच ठेवतो, आता काही त्याच्याविषयी बोलत नाही. पण ह्या अशी अशी ही जी माध्यमं आहेत, विषय खोल म्हणून काहीतरी दोन तीन माध्यमे मी पाहतोय, ही माध्यमं जाणीवपूर्वक फक्त शिवसेनेला बदनाम करण्यासाठी खोलली जातात. पण ह्याच्यावर काउंटर म्हणून आपण तितके मजबूतीने त्यांना उत्तरं देतो का, की फक्त दुर्लक्ष करून सोडून द्यायचं असं होत नाही. नॅरेटिव्ह सेट केले जातात. तुम्ही पहा ना, शिवसेनेच्या आता निवडून आलेल्या खासदारांच्या वेळेस काय सांगितलं गेलं, फक्त मुस्लिम मतांवर शिवसेना निवडून आली, फक्त मुस्लिम मतांवर. ही सगळी खोटी नॅरेटिव्ह कशी सेट केली जातात तुम्हाला सांगतो. आता याच्यावर एक काउंटर म्हणून साधं उत्तर, आता काल परवामध्ये भारतीय जनता पक्षाचा एक मेळावा झाला, मला वाटतं तो अमित साटम नावाचा त्यांचा नवनियुक्त अध्यक्ष काय म्हणून गेला, मुंबई महापालिकेमध्ये कदाचित खान नावाचा महापौर होईल, किंवा प्रत्येक रस्ता मोहम्मद अली रोड होईल, किंवा इतर शहरातली जगातली इतर शहरातल्या लोकांची आडनावं तुम्ही पाहिलीत का, हे अशा प्रकारचं बोलून त्याने मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कशाच्या आधारावर ते निवडणुका लढणार आहेत हे त्यांनी ओपन केलं. पण आपल्याकडनं त्याचं काउंटर किती झालं, जर एकदा हा व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल मला काय.
आपण पाहतोय जगातल्या दुसऱ्या आंतरराष्ट्रीय पश्चिमी देशातल्या काही शहरांमध्ये कशा प्रकारची घुसखोरी चाललेली आहे. त्या शहरांचा रंग बदलतो आहे. त्यांना कळलंच नाही की त्यांच्या पायाखालून कधी वाळू सरकली हे त्यांना कळलंच नाही. आणि याचं प्रत्यय जर काही देशातल्या महापौरांची आडनावं आपण जर चेक केली किंवा तपासली तर तुम्हाला त्याचं उत्तर कळेल. त्या महापौरांची आडनावं काय आहेत ते बघा आणि त्याच्यातनं तुम्हाला कळेल की मुंबईच्या समोर, मुंबईच्या दरवाजावरती कुठली धोक्याची घंटा आहे, कुठलं षडयंत्र आहे, कुठलं राजकारण रचलं जात आहे. आणि हे राजकारण हे उबाठावाले करतायत मतांच्या लांगुलचालना करता. आणि जर त्यांच्या हातात उद्या मुंबईच्या महानगरपालिकेची सत्ता गेली तर काय होईल? वर्सोव्यात बघितलं आपण काय झालं. वर्सोवा पॅटर्न, एक नवीन वर्सोवा पॅटर्न ते संपूर्ण मुंबई शहरामध्ये लागू इच्छित करतायत. मालवणी पॅटर्न तर आपल्याला माहितीच आहे.
आणि जर या शहराच्या नाळ्या जर यांच्या हातात गेल्या तर काय होईल? होईल हेच की मुंबईचा प्रत्येक रस्ता हा मोहम्मद अली रोड होईल. प्रत्येक मुंबईकराच्या दरवाजावर कुणीतरी बांगलादेशी शरीफुल इस्लाम येऊन उभा असेल किंवा मुंबईच्या प्रत्येक वॉर्डात वर्सोयासारखा कोणीतरी हारून खान निवडून येईल किंवा कदाचित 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 कोणीतरी खान उद्या मुंबईचा महापौर होईल.
हा व्हिडिओ अमित साटमचा, यांचा आमदार म्हणजे या भारतीय जनता पक्षाचा मुंबई अध्यक्ष झालेला आहे, याचा हा व्हिडिओ आल्यानंतर याला किती जबरदस्त काउंटर व्हायला हवं होतं. खरं तर मला खेदाने सांगावं असं वाटतं, पुन्हा सांगतो, Shivsena ek vaadal कटिबद्ध आहे. आपण बोलणार या सगळ्याच्या विरोधात. याच्यावर सगळ्यात पहिला जर व्हिडिओ यायला पाहिजे होता तर तो हा यायला पाहिजे होता, त्यांचाच माजी मुंबई अध्यक्ष आशिष शेलार ज्यावेळेस, म्हणजे बघा तुम्ही ते कराल तो चमत्कार आणि आम्ही केला तर तो काय, तुम्हीच लिहा आता कमेंटमध्ये, आम्ही करू तर तो काय. ज्यावेळेस त्यांचा आशिष शेलार, ज्यावेळेस यांचं सरकार नव्हतं, उद्धव साहेब मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांचा आशिष शेलार त्यांच्याच एका, मला वाटतं त्यांच्याच एका कार्यक्रमामध्ये ज्यावेळेस ही वक्तव्य करतो, ती वक्तव्य मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेल, त्याला काय म्हणायचं. मग ह्या असल्या त्यांच्या नेरेटिव्हला, त्यांच्याच नेरेटिव्हला क्रॉस करण्यासाठी काट्याने काटाच दाखवायला लागतो, त्या गोष्टी आपल्याकडून कमी होतात. जरा हा व्हिडिओ पहा.
किसी से डरता नहीं वो कुरैशी होता है. और अगर किसके सामने सर झुकाना है तो उस अल्लाह ताला और भगवान के सामने सर झुकाता है, वो कुरैशी होता है. तो मैं सोच में पड़ा, अगर कुरैशी हाजी अराफत के जैसा होता है, कुरैशी ईमानदारी से रोजगार करता है, कुरैशी किसी से डरता नहीं है और सर झुकाना है तो उस ऊपर वाले के सामने झुकाता है. अगर इन बातों से कुरैशी बनता है तो आशीष शेलार भी आज से कुरैशी है. और इसी बातों से कुरैशी की पहचान है, तो उससे एक टका कम बात मेरे में नहीं है. आज आपने मुझे भाईजान कह दिया, ये पूरी बरादरी को मैं अपना भाई आज से मानता हूं. और इसके लिए इस बिरादरी के साथ आपने कहा आप मेरे से लड़ोगे, मैं आपका साथ लेकर मुख्यमंत्री से लड़ूंगा.
मैं आपका साथ लेकर बीएमसी के कमिश्नर से लड़ूंगा, लेकिन आपका साथ छोड़ने का ख्वाब अमीन भाई दिल में कभी नहीं लाऊंगा।
याला म्हणतात काउंटर करणं. हे असले व्हिडिओ, असले काउंटर व्हिडिओ हे दाखवणं फार गरजेचं. ज्या ज्या वेळेस शिवसेनेवर बिनबुडाचे असले आरोप होतील त्यावेळेस असले काउंटर दाखवणं फार गरजेचं आहे, जे मला खेदाने सांगावं लागतं, होताना दिसत नाहीत. आता विचार करा ना, नाहीतर ह्याचा नेरेटिव्ह काय होता त्या साटमचा? मुंबईचा प्रत्येक रस्ता मोहम्मद अली रोड, मुंबईचा महापौर हा खान, शिवसेना सत्तेवर तर या सगळ्या गोष्टी घडणार, हे नेरेटिव्ह सेट केलं जातं, तुमच्या आमच्या डोळ्या देखत केलं जातं. आपण काहीच करत नाहीये सगळ्याच्या बाबतीत. या सगळ्यावर जागेवर उत्तर देणं आणि त्यांच्याच भाषेत देणं हे फार गरजेचं असतं. Shivsena ek vaadal त्यासाठी कटिबद्ध आहे. आता हा कुरेशी काय म्हणतो? त्याला कुरेशी यासाठी म्हणतो, हा स्वतः स्वतःला कुरेशी म्हटला म्हणून याला कुरेशी म्हणतो. किसी से डरता नहीं वो कुरेशी होता है, किसी के सामने झुकता नहीं, झुकता है तो सिर्फ अल्लाह ताला के सामने झुकता है. कुरेशी हाजी अराफत जैसा होता है, कुरेशी किससे डरता नहीं, तो आज से मैं भी आशिष कुरेशी, कारण माझ्यात ते सगळे गुण आहेत, मी पण आशिष कुरेशी. मग हा आशिष कुरेशी, आता कुरेशी म्हटल्यावर राग यायला नको. हे सगळं दाखवणं यासाठी गरजेचं आहे, कारण जस जशा या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका येतील तुम्हाला बघा कसं दाखवलं जाईल त्याच्यामध्ये. यांची ही फशीवसेनासारखी, ही विषय खोल सारखी, ही तीस वीस तीस कसली वीस तीस पैशाची लायकी काय यांची, पाच पैशाची दीड दमडीची लायकी नसलेली ही माध्यमं फालतूचे व्हिडिओ करणार, उद्धव साहेबांना ते ए I generated video दाखवणार आणि त्याच्यामध्ये नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करणार. ही असली फालतू माध्यमं. आता मी तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचा एक व्हिडिओ दाखवतो ज्यामध्ये भाषण संपताना अल्लाह हाफिज म्हणून निघाले. याच्यात काही वाईट नाही, पण तुमचा तो बाबे आणि दुसऱ्याचं ते काय, दुसऱ्याचं ते काय कार्ट. बघा ना देवेंद्र फडणवीस, आता आशिष शेलारचं तुम्ही बघितलं, त्यांच्या बॉसचा देखील एक व्हिडिओ पहा अल्लाह हाफिजचा.
जय हिंद, अल्लाह हाफिज, जय भारत.
खरं तर देवेंद्र फडणवीसांविषयी हे असले व्हिडिओ दाखवायचे असतील तर माझ्याकडे बराच स्टॉक आहे, वेळ आल्यावर दाखवेल तो सुद्धा. पण आता सध्या बिहारमध्ये जाऊन बघा कसे दोन ठिकाणी एकाच वेळी ते प्रचार करतायत, म्हणजे बिहारमध्ये असून ते मुंबईत देखील प्रचार करतायत असं समजायचं. बिहारमध्ये जाऊन मी मुंबईमध्ये कशी उत्तर प्रदेश बिहारींची सोय करतोय, कशा प्रकारे त्यांच्यासाठी माझं प्रशासन काम करतंय हे दाखवायचं, तिकडे टाळ्या घ्यायच्या. खरं तर बिहारींना जर ह्या गोष्टी खरंच कळाल्या असत्या की आज आमचे बिहारमधून उत्तर प्रदेशातून किंवा महाराष्ट्रात गेलेले जे कोणी बिहारी असतील त्यांना तिकडे आम्ही काय सुविधा देतोय याच्यावर जर आपण टाळ्या वाजवणार असू तर आपल्यासारखे मूर्ख आपणच. याचं कारण लक्षात घ्या, जर त्यांना त्याच सुविधा ज्या महाराष्ट्रात महाराष्ट्र शासन देतंय त्याच सुविधा त्यांना जर तुमच्या शासनाने दिल्या असत्या तर त्यांना आपल्या घरादाराला सोडून, आपल्या परिवाराला सोडून, आपल्या आई वडिलांना सोडून, आपल्या वाडवडिलांच्या जमिनींना सोडून तिकडून स्थलांतर करावं लागलं नसतं. थोडी तरी समज ठेवायला हवी होती. ठीक आहे, पण हे असले नेते तिकडे जाऊन कैसनबा वगैरे वगैरेच्या गोष्टी करतात, मला नवल वाटतं. तर ह्या देवेंद्र फडणवीसांना थोडंसं बाजूला ठेवतो, पण विचार करा त्याचबरोबर शिंदे गटातल्या एका नेत्याचं सुद्धा मी आज तुम्हाला विधान दाखवतो. अगदी काल परवाचंच विधान आहे, जास्त जुनं नाहीये. रोह्यामध्ये झालेल्या एका सभेमध्ये हे त्यांच्या भाषणाची सुरुवात सलाम अलैकुमने करतात. आता शिंदे गट काय, तर शिवसेनेने हिंदुत्व सोडलं म्हणून शिंदे गटाची स्थापना झाली, बघा बरं का. मग आता हे स्टेटमेंट नेमकं काय दर्शवतं जरा तुम्ही पहा आणि तुम्हीच सांगा.
बरं, आता थांब थोडा वेळ, आता आम्हाला थोडा वेळ दे. <clears throat> सलाम वालेकुम.
हसावं की रडावं या दुतोंडी भूमिकांकडे पाहिल्यानंतर हसावं की रडावं हा प्रश्न पडतो. आता शिंदे गटाच्या मंत्र्याचं हे सलाम अलैकुम म्हणणं, आशिष कुरेशीचं, माफ करा, आशिष शेलाराचं मुंबईमध्ये स्वतःला आशिष कुरेशी म्हणून घेणं, यांच्या बॉसचं म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं भाषणाच्या शेवटी अल्लाह हाफिज म्हणणं, या सर्व गोष्टींना पाहिल्यानंतर एक विचार मनामध्ये येतो, आता हिंदुत्व खतऱ्यात नाही का? म्हणजे हिंदुत्व असं वेळ काळ पाहूनच खतऱ्यामध्ये येतं का? की निवडणूक आली, उठा उठा निवडणूक आली, हिंदुत्व खतऱ्यात जाण्याची वेळ झाली, उठा उठा निवडणूक आली, मराठीचा अपमान करण्याची वेळ झाली. कारण आता बिहारमध्ये बघताय मुख्यमंत्री काय करतायत, देवेंद्र फडणवीस कैसनबा वगैरे चाललंय तिकडे जाऊन, तिकडे जाऊन सांगतायत महाराष्ट्रामध्ये आम्ही तीन लाख बिहारींमध्ये छठ पूजा साजरी केली, किंवा महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही महाराष्ट्र शासन कसं काम करतंय उत्तर प्रदेश आणि बिहारी लोकांसाठी. खरं तर तिकडच्या लोकांनी हा प्रश्न पहिला केला पाहिजे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये आमच्यासाठी काय काम करता, यापेक्षा आमची महा माणसं महाराष्ट्रात जाऊ नये, ती माणसं आमच्या इथे राहूनच त्यांना कामधंदे मिळावे यासाठी काही सांगू शकता. खरं तर हा प्रश्न समोरून आला पाहिजे होता. आमची माणसं आज परिवार, घर दार सगळं सोडून तिकडे मोलमजुरी करण्यासाठी जातात, काही चांगली कामं करण्यासाठी इथे येत नाहीत, मोलमजुरीची कामं करण्यासाठी येतात. त्यांच्यावरती वेळ काय येते? ह्या राज्यामध्ये आम्हाला काम का मिळत नाही हा प्रश्न विचारला पाहिजे. असं मी माझ्या विषयापासून थोडा भरकटतोय, पण ते म्हणाल ना, उठा उठा दिवाळी आली, मराठीचा अपमान करण्याची वेळ आली. तिकडे जाऊन सांगतात की आम्ही काय करतो इतर प्रांतीय लोकांसाठी, तुम्ही मराठी माणसासाठी काय करता याबद्दल बोलणार नाही. आता विचार करा, मी तुम्हाला आणखी एक व्हिडिओ दाखवतो. आता ते आशिष कुरेशी असो की आरिफ कुरेशी असो, कोणी आरिफ शेलार असो, मला माहित नाही. आता ह्यांनी दोन दोन नावांनी फक्त त्या मतदान यादीमध्ये दोन दोन नावं नाही टाकली म्हणजे मिळवलं. आणि हा भारतीय जनता पक्ष किंवा ह्यांचे नेते हे सत्तेसाठी काहीही करतील, हे आडनावं काय बदलायची, हे धर्म बदलतील, हे सर्व सर्व काहीही करू शकतात. याचं उदाहरण तुम्हाला मगाशीच दाखवलं. याच देवेंद्र फडणवीस किती शब्दाला पक्के असतात बघा, हे यांचे शब्द मला माहिती आहेत ना कसे आहेत ते, शब्दाला पक्के. हेच देवेंद्र फडणवीस ज्यावेळेस एका पत्रकाराने सुंदर प्रश्न विचारला होता, जर चुकून तुमच्याकडे अजित पवार आले भविष्यामध्ये तर महाराष्ट्रामध्ये सिंचन घोटाळासारखा नावाचा घोटाळाच झाला नव्हता, हे असं धरून चालायचं का? अजित पवारांशी होती नाही, नो नेवर, काय ते आपधर्म नाही, शाश्वत धर्म नाही, आम्ही कधी त्यांच्यासोबत जाणार नाही वगैरे वगैरे म्हणणारे आज मांड्यांवर मांड्या ठेवून बसले. जरा पहा काय म्हणाले पत्रकार.
संघर्ष केलेला नाही. एनसीपीसी संघर्ष आम्हीच केलाय, आम्हीच करत राहू. आणि एक गोष्ट सांगतो, एनसीपीशी राष्ट्रवादी काँग्रेसशी युती होणं शक्यच नाही.
आपदधर्म म्हणून
नाही नाही नाही. आपद धर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कुठलाही धर्म नाही. एक वेळ रिकामे राहू, एक वेळ सत्तेशिवाय राहू. एक वेळ मला कोणीतरी विचारलं तुमचा विवाह होणार आहे का, मी म्हटलं अविवाहित राहणं पसंत करीन, पण राष्ट्रवादी सोबत जाणार नाही, नाही, नाही.
नाही नाही पण असं आहे की तुमची ठीक आहे, तुम्ही फार तळमळून सांगितलं, अगदी इथून सांगितलं, पटलं, पण तुमचे वरचे जे तिकडचे बसले ते होय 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 असं म्हटलं तर तुम्हाला हो हो करायला लागेल.
अहो मी तुम्हाला एक सांगतो, राष्ट्रवादीची अवस्था या निवडणुकीमध्ये अशी होणार आहे की ते कोणाशी युती करण्याच्या लायकच राहणार नाही. ठीक आहे, दोन्ही प्रकारचे आले आहेत.
सर, उद्याच समजा
आता काय करायचं, त्यांचेच जास्त यायला लागलेत.
आता तुम्ही अ, दोन नावं घेताय धर्माची, आपद धर्म आणि शाश्वत धर्म सातत्यानं, हे तुमच्या डबल स्टँडर्डला तुम्ही गोंडस नाव दिलंय का? हा. आणि जर समजा उद्या, म्हणजे अशक्य कोडीतली गोष्ट आहे, समजा अजित पवार जर उद्या भाजपमध्ये आले तर सिंचन घोटाळा महाराष्ट्रात झालाच नव्हता असं तुम्ही म्हणणार?
जसं चितळे समितीच्या रिपोर्ट नंतर मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी म्हटलं की कुठला घोटाळाच नाही आहे, किंवा आदर्शचा घोटाळा समोर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की घोटाळाच झाला नाही आहे, अशा मानसिकतेचे आम्ही नाही. एक गोष्ट लक्षात घ्या, अजित पवारांना भाजपमध्ये स्थान नाही, कुठल्याही परिस्थितीत नाही.
नाही जर समजा आले तर.
हे असले व्हिडिओ पाहिल्यानंतर जर दुतोंडी भूमिकांचा एखादा गिनीज बुकचा अवॉर्ड असेल ना तर तो कमळीला देण्यात यावा, याच्यासाठी आमचं सुद्धा रिकमेंडेशन जाईल. आम्ही सुद्धा शिफारस करू या कमळीला दुतोंडी भूमिकांचा एखादा गिनीज बुकचा अवॉर्ड द्यावा. काय ह्यांचा रेकॉर्ड कोणी तोडू शकणार नाही. हिंदुत्वाच्या बाबतीत कायम शिवसेनेला अशा प्रकारे दाखवायचं जणू काही हिंदुत्वाचे ठेकेदार हेच, हीच कमळीच एकटीच ठेकेदार. तुम्हाला मला काम कोणास ठाऊक पण हा बाळासाहेबांचा एक जुना व्हिडिओ दाखवावा असं वाटतो. शिवसेनेची भूमिका काय आहे, हिंदुत्वाची व्याख्या काय आहे त्यांची, हा व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल शिवसेनेचं हिंदुत्व म्हणजे नेमकं काय. जरा पहा.
अरे साबिर भाई, तुला ओळखलंच नाही आयुष्यात पहिल्यांदा. तुला ही टोपी कोणी घातली? मी खरंच ओळखलं नाही. मला वाटतं आपलं नामदेव ढसाळ बसलं की काय. बरं ठीक आहे, तब्येत ठीक आहे ना रे बाबा? हा एक एकनिष्ठ आमचा साबीरभाई शेवटपर्यंत राहिलाय. प्राण गेला तरी शिवसेना सोडणार नाही. बरं, त्याला विचार, मी तो मुसलमान आहेस का म्हणून विचारलं का ते? शिवसेना जातपात मानत नाही, बिलकुल नाही.
ज्यावेळेस बाळासाहेबांनी साबीरभाईंना पाहिलं, बाळासाहेबांनी असा सलाम केला. बाळासाहेबांनी हा विचार नाही केला की मला उद्या मीडिया काय प्रश्न विचारेल, मला कोण काय प्रश्न करेल. बाळासाहेब तुम्ही सलाम कसा केलात? ही आहे खरी शिवसेना, विचार करत नाही, कारण जे पोटात आहे तेच ओठावर आहे. खरी शिवसेना ही आहे. शिवसेनेला कोणी हिंदुत्व शिकवू नये. शिवसेनेच्या हिंदुत्वाची व्याख्या सरळ स्पष्ट आहे, स्पष्ट आहे आणि तेच हिंदुत्व उद्धव साहेब घेऊन पुढे चाललेले आहेत. ही काल परवा नवहिंदुत्वाच्या अंड्यातून बाहेर पडलेली ही कमळीची पिलं, त्यांच्या अंगावर आजही ती नवहिंदुत्वाच्या अंड्याची ती टरफाल चिटकलेली आहेत, अजूनही ती झाडलेली नाहीत त्यांनी. काल परवा हिंदुत्वाच्या अंड्यातून बाहेर पडले. ह्यांनी शिकवावं शिवसेनेला हिंदुत्व. असो, यांना तर मला वाटतं मुंबईत आलेले मराठे, ते भगवे गमछे घातलेले, भगवे झेंडे घेऊन आलेले मराठे सुद्धा यांना हिंदुत्व द्वेष्टे वाटत होते. त्यात सुद्धा त्यांनी धर्माचं राजकारण आणलं, गणपतीत तुम्ही मुंबई थांबवताय वगैरे वगैरे सांगण्याचा प्रकार केला. असो, त्या सगळ्या गोष्टींमध्ये मी जात नाही. या भारतीय जनता पक्षाची ही वृत्ती तुम्हा सर्वांना चांगलीच माहिती आहे आणि सोशल मीडियावर या सगळ्या गोष्टींना काउंटर करणं हे तितकंच गरजेचं आहे, नाहीतर नरेटिव्ह सेट केले जातात. आपला हा विषय समजला असेल. जर हा विषय तुम्हाला खरंच महत्वाचा वाटत असेल तर नक्कीच कमेंटमध्ये व्यक्त व्हावं. तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या सैनिकांनो काळजी घ्या.